Raja Raghuwanshi हत्येप्रकरणी मेघालय पोलिसांनी पाच आरोपींना अटक केली आहे. सोनम रघुवंशी, Raj Kushwaha, आकाश राजपूत, विशाल चौहान, आनंद कुर्मी यांचा यात समावेश आहे. एनडीटीव्ही मराठीच्या हाती या पाचही आरोपींची छायाचित्र आलेली आहेत. पोलिसांनी या आरोपींना शिलाँग इथल्या एका न्यायालयामध्ये हजर केलं, जिथे त्यांना आठ दिवसांच्या पोलीस कोठडीत पाठवण्यात आलंय. तपासातनं असं उघडकीस आलेलं आहे की ही हत्या एक विचारपूर्वक रचलेला कट होता, ज्यात सोनमनं तिच्या प्रियकर आणि तीन भाडोत्री हत्यारांसह मिळून राजाची हत्या केली. हे चार जण आहेत, यातला सगळ्यात डावीकडे बसलेला Raj Kushwaha आहे, जो तिचा बॉयफ्रेंड आहे असं सांगितलं जात आहे. तर हे तिघे जे आहेत त्या तिघांना सुपारी देण्यात आलेली होती आणि या तिघांच्या मदतीनं राजा रघुवंशीची हत्या सोनमनं केली. एकीकडे ही सगळी सूत्र हलवणारा हा मुख्य यातला सूत्रधार स्वतः सोनम होती आणि मात्र तिला मदत करणारा Raj Kushwaha होता अशी माहिती आहे.